नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे कापूस बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांकडे कापसाचा साठा आहे. यंदा गुलाबी बोंडाळी व बेमोसमी पावसाचा फटका कापसाला बसला आहे. उत्पादन कमी आहे, त्यात दरही कमीच आहेत. सुरुवातीला सात हजार रुपये भाव प्रति क्विंटलपर्यंत खेडा खरेदीत किंवा थेट खरेदीत शेतकऱ्यांना मिळत होता, परंतु डिसेंबर व या महिन्यात दरात सतत घसरण झाली आहे. सध्या विविध भागात दर्जानुसार वेगवेगळे दर खेडा खरेदीत शेतकऱ्यांना मिळत आहेत. त्यात सहा हजार सहाशे पन्नास रुपये, सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा दर सध्या आहे. तर आज काही ठिकाणी कापसाच्या भावात मोठे बदल पाहायला मिळाले. तर आज पुलगावमध्ये कापसाला कमीत कमी सहा हजार तीनशे रुपये तर जास्तीत जास्त सात हजार एक्क्याण्णव रुपये भाव होता. तर वर्ध्यामध्ये कमीत कमी सहा हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त सात हजार वीस रुपये भाव होता. तर परभणीमध्ये कमीत कमी सहा हजार रुपये तर जास्तीत जास्त सात हजार साठ रुपये भाव होता. तर सिंधी सेलूमध्ये कमीत कमी सहा हजार सातशे रुपये तर जास्तीत जास्त सात हजार दहा रुपये भाव होता. तर काटोलमध्ये कमीत कमी सहा हजार चारशे रुपये तर जास्तीत जास्त सहा हजार आठशे पन्नास रुपये भाव होता. तर मानवतमध्ये कमीत कमी सहा हजार तीनशे रुपये तर जास्तीत जास्त सात हजार एकशे पाच रुपये भाव होता. तर अकोल्यामध्ये कमीत कमी सहा हजार सातशे ऐंशी रुपये तर जास्तीत जास्त सात हजार रुपये भाव होता. तर भद्रावतीमध्ये कमीत कमी सहा हजार आठशे रुपये तर जास्तीत जास्त सहा हजार नऊशे सत्तर रुपये भाव होता. तर देऊळगाव राजा या ठिकाणी कमीत कमी सहा हजार शंभर रुपये तर जास्तीत जास्त सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये भाव होता. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजारभाव. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे दररोजचे बाजारभाव, शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.